सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचा चांगभलचा जयघोष व खोबरे भंडाऱ्याची उधळण करत पुणे व नगर जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या नागापूर तालुका आंबेगाव येथील श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा देवाची गुरुवारी पंचवीस व शुक्रवारी सव्वीस रोजी एक लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतल्याची माहिती श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष देवदत्त निकम यांनी दिली. पुणे जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा यात्रोत्सव पौष पौर्णिमेनिमित्ताने साजरा होत असताना उत्सवानिमित्ताने गुरुवारी पहाटे देवाची विधिवत पूजा करण्यात आली. तसेच गावातून मानाची काठीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दिवसभर मुंबई, पुणे व नगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी गडावर गर्दी केली होती. खंडोबा मंदिर परिसरात जागरण गोंधळ कार्यक्रम पाहायला मिळाले. तसेच एस टी महामंडळाच्या वतीने भाविकांसाठी जादा बस सोडण्यात आल्या. शिंगवे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या doctor Rohini Bhor, doctor Shraddha Patil, doctor Pardesh यांच्या वतीने विशेष व्यवस्था करण्यात आली. पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे व पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांनी यात्रेत विशेष बंदोबस्त ठेवलेला पाहायला मिळाला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच गणेश यादव, डी एन पवार, उपसरपंच सुनील शिंदे, दौलत भोर, डॉक्टर संजय भोर, पोलीस पाटील संजय पोहकर, प्रकाश पवार आदी ग्रामस्थांनी यात्रेची व्यवस्था पाहिली.
सिमी केटर्स लुटे बंधू यांचे तिसरी पिढी या ठिकाणी यात्रेमध्ये आहे आणि तुम्ही बघता नेहमीप्रमाणे आमचा स्टॉल आणि जे आमचे सर्व कारागीर मंडळी, आमचे व्यापारी वर्ग सगळेजण आणि शक्यतो गिऱ्हाईक की याही वर्षी आम्हाला तेवढंच प्रेम करतात ते जेव्हा दरवर्षी करत आलेले. आणि महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने जे बैलगाड्याची शर्यत चालू केली त्याच्यामुळं जो यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय आणि जो ग्राहकांची जी मनात उतरलेली ही रेवडी असेल, घाटीशेव असेल, त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद सुद्धा भेटत चाललेला आहे. आणि आपण बघू शकता जवळजवळ तीन वाट्यावरती तिसरी पिढी अजूनही त्याच ठिकाणी आहे. आणि आनंदाने सांगूशी वाटतंय की याही वर्षी काल सुद्धा चांगला रिस्पॉन्स भेटला ना, आजही सुद्धा चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटत आहे. तरी माझी सर्व भाविकांना आणि भक्तांना विनंती आहे का आपल्या सर्वांचे या थापलिंग ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद.
सालाबाद वर्षीप्रमाणे श्री क्षेत्र थापलिंग देवस्थानाची यात्रा कालपासनं सुरू झाली. देवाची महाअभिषेक असेल, पूजा अर्चा विधिवत ते कार्यक्रम संपन्न झाले. तदनंतर सकाळपासनं भाविकांनी दर्शन घेण्यास प्रारंभ केला आणि बैलगाड्यांची देखील नवसाचे बैलगाडे पळवण्याची जी अनेक वर्षांची परंपरा आहे ती काल देखील सकाळी सव्वा नऊ वाजल्यापासून तर सायंकाळी पावणे सात वाजेपर्यंत जवळपास सव्वा दोनशे बैलगाडा मालक यात्रेमध्ये सहभागी झाले होते. यात्रा काल मोठ्या उत्साहामध्ये कालचा दिवस संपन्न झाला. यात्रेची व्यवस्था होत असताना सर्व व्यावसायिक असतील, दुकानदार, हॉटेल मालक यांना देखील ज्या सुविधा पाण्याच्या, विजेच्या द्यायच्या, रस्ते चांगल्या प्रकारे धूळ उधळणार नाही याच्याकरता चांगल्या प्रकारे पाणी नियोजन ट्रस्टमार्फत करण्यात आलं. आज देखील यात्रेचा दुसरा दिवस कालच्या प्रमाणे आज देखील सुरुवात झाली आहे आणि आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्याच्या मी शुभेच्छा देत असताना भाविकांचा ओघ हा दुपारी बाराच्या नंतर निश्चित वाढेल, कारण प्रत्येक गावात सकाळचे कार्यक्रम होते. आज देखील बैलगाडा मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये स्पर्धक सहभागी झाले आहेत आणि यात्रा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
नागापूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात अ, यात्रा उत्सव भरलेला आहे. या ठिकाणी आपण दिवटे बंधू महालक्ष्मी केटरर्स दिवटे बंधू या नावाने स्टॉल लावत असतो. या ठिकाणी जिलेबी भजी, गुडी शेव, रेवडी, साखर शेव व भेळ अ, याचा स्टॉल लावत असतो. मोठ्या प्रमाणात अ, याही वर्षी अ, भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे.
बाबा दरवर्षीप्रमाणे आपली असणारी श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये कालपासनं या ठिकाणी सुरू झालेली आहे. काल त्या ठिकाणी जर पाहिलं तर असंख्य भाविक त्या ठिकाणी यात्रेमध्ये आले होते. गेल्या काही कालखंडामध्ये असणारी बैलगाड्यावरची बंदी मागच्या काही कालखंडामध्ये त्या ठिकाणी केंद्र शासनाने उठवली. तदनंतरच्या कालखंडामध्ये आजचा या यात्रेला अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे. जी बैलगाड्या मालकांमध्ये जी नाराजी होती ती या ठिकाणी अतिशय केंद्र शासनाने जी बंदी उठवली, त्यामुळे बैलगाडा मालक त्या ठिकाणी खूप आनंदी आहे. दुसऱ्या बाबतीत जर पाहिलं तर थापणीची यात्रा म्हणली की सर्व पुरुष असो, महिला वर्ग असो, जे घर ग- घरोपयोगी जे सामान असेल, मग पार तुम्ही लाटणं असेल, पळपट असेल, घरातलं सर्व शिडी असेल, सर्व वस्तू वस्तू या ठिकाणी थापलिंगच्या यात्रेमध्ये निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी उपलब्ध होतात. काल देखील यात्रेमध्ये दीड ते दोन लाख भाविक या ठिकाणी खंडोबा देवाचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं. काल असणारा आमचा पारगाव पोलीस स्टेशनचा पोलीस बंदोबस्त, त्यामध्ये पोलीस स्टेशनचे सन्माननीय पी I Lahuji Thate साहेब असतील, पी एस I सन्माननीय लोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय कडेकोट बंदोबस्त त्या ठिकाणी पारगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. आज देखील यात्रेचा असणारा दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवशी सुद्धा आज म्हणजे भर यात्रा, अतिशय उत्तर पुणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा म्हणजे थापलिंगची यात्रा असते. आज पुणे, मुंबई आणि अनेक महाराष्ट्रातून येणारे भाविक त्यांच्यासाठी आम्ही सुद्धा अतिशय खास व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मग रोडच्या बाबतीतचा प्रश्न असेल, रोडचे रुंदीकरण असेल, दुकानदारांचा जो प्रश्न होता ते आम्हाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध होत नाही, त्यांच्यासाठी आम्ही मधल्या पार्किंगमध्ये अतिशय एक वीस ते पंचवीस फुटाची जो रस्ता आहे अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढवलेला आहे. त्यामध्ये मग पाळण्यावाले असतील, हॉटेल व्यावसायिक असतील, सर्वच दुकानदार व्यावसायिक असतील, त्यांच्यामध्ये सुद्धा अतिशय आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. मी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री क्षेत्र थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतो. धन्यवाद.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे पारगाव, आंबेगाव. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.